संबंधित तहसीलदारांना भेटला का, संबंधित प्रांतांना भेटला का, हे मी त्याला आवर्जून विचारणार आणि त्याचा फीडबॅक घेऊनच पुढचं जी काही दिशा ठरणार आहे. आपण सर्वांनी मागच्या कालावधीत खूप चांगलं काम केलेलं आहे. येणाऱ्या कालावधीत आपल्या पुढे बरेचसे चॅलेंजेस आहेत, जसं मी आता सांगितलेलं आहे. एक टीमवर्क म्हणून आपण काम करूया, पण अत्यंत संवेदनशीलपणे, अत्यंत प्रोॲक्टिव्हपणे आणि आपण एक महसूल विभागासारख्या एक अतिशय महत्त्वाच्या विभागात काम करतो याची जाणीव ठेवून, ट्रान्सपरन्सी ठेवून, एक सामान्य माणसाला क्रि केंद्रबिंदू मानून आपल्याला पुढे जायचं आहे. या दृष्टिकोनातून आपल्याला जे जे करावं लागेल ते आपण सर्वजण करू. आपल्याकडून माझी एक माफक अपेक्षा आहे की कॉमन मॅनला न्याय दिला पाहिजे. आपण जाणीवपूर्वक त्यांचं काम किती जरी उशीर झाला, नाही तर आता सहा वाजले, माझा वेळ संपला आहे, मी निघून चालले, असं जम जमणार नाही आहे. दिनाच्या किंबहुना महसूल आठवड्याच्या आपल्या सर्वांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.